सुप्रभात मित्रांनो, आजच्या सुंदर ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण चाललो फिरायला. आज आहे सोमवार. तर मित्रांनो आज आपण चाललो ratnagiri साईडला. ratnagiri जेवढे प्लेसेस आहेत बघण्यासारखे तर ते सगळे आपण आज तुम्हाला दाखवणार आहे टुरिस्ट प्लेस. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे, धमाल येणार आहे. केतन येतोय, त्याच्यानंतर अजून एक मित्र आपल्याला जॉईन होणार आहे ratnagiriमध्ये. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आता आम्ही निवळी येतात, समोर आपली चालले बघा लाल परी. बऱ्याचशा गाड्या आता एस टी मध्ये नवीन आल्यात. मला वाटतं ही जुनी गाडी आहे, पण शेवटी नवीन असू दे किंवा जुनी असू दे, लाल परी ती लाल परीच. आपण पण लवकरच एखादा ब्लॉग आहे ना आपल्या लाल परीतनं प्रवास करू नक्कीच. असा एखादा प्रवास जो की आपण लाल परीतनं करू.
मी तर कायम लालपरी सोबतच असतो.
होय ना.
<laughs>
<laughs> फायनली ratnagiriमध्ये पोहोचलोय. आज आंबेडकर जयंती आहे, त्यामुळे तिकडचा मुख्य रस्ता आहे तो बंद आहे. आता या साईडला गोगटे जोगळेकर कॉलेज आहे, त्या साईडने आम्ही चाललोय. तर आपण आता चाललोय पावसला. बऱ्याच ट्रॅफिक नंतर आता आपण खाली आलोय. तुम्हाला एक मस्त नजारा दाखवतो. सुंदर ब्रिज आहे, समुद्र, म्हणजे समुद्रातनं इकडे खाडी आले. हे लोकेशन आहे ना मला खूप आवडतं. हे बघा, सुंदर असं समुद्र, त्या साईडला मांडवी आहे. मित्रांनो ratnagiriमध्ये पोहोचलोय. माझ्याबरोबर आज केतन आहे, या बाजूला सचिन आहे. सचिनचं काहीतरी काम होतं त्यामुळे तो ratnagiriत अगोदरच आला होता. तर काम त्याचं आवरलंय, आता म्हटलं फिरायला जाऊया. तुम्हाला एक गोष्ट दाखवायची म्हणून वाटेत थांबलोय. हा स्पॉट बऱ्याच जणांना माहिती असेल, झरी विनायक मंदिर. तर मंदिर जुनं होतं ते आता नवीन झालेलं आहे. तर तुम्हाला मंदिर दाखवतो, खूप सुंदर मंदिर बांधलंय. या बाजूला इकडे समुद्र आहे बघा, सुंदर मंदिर बांधलंय बघा. बाप्पाची मूर्ती पण एकदम अप्रतिम आहे. या बाजूला हनुमानाची मूर्ती आहे बघा आणि पाठीमागे समुद्र. मंदिर बघितलं, मंदिर एकदम सुंदर आहे. आणि जे पूर्वी तलाव होता छोटासा, म्हणजे तलाव नाही म्हणता येणार, काय म्हणायचं, कुंड म्हणायचं ना. तर जे कुंड होतं म्हणजे ज्याच्या नावाने हा गणपती ओळखला जातो, झरीचा गणपती, तर ते पण आहे असं त्यांनी ठेवलंय. मंदिर खूप सुंदर बांधलंय. फक्त मंदिराबद्दल बोलावंसं म्हणजे मला असं वाटतं की मी कोकणातला आहे. मला असं वाटतं की कोकणातली मंदिरं जशी आहेत तर तशीच राहावीत, त्यामध्ये वेगळे पण नको. म्हणजे जे जुनं आपलं जे कल्चर आहे, जो जुनी संस्कृती जी मंदिरातनं आपल्याला दिसते ती कायम राहावी, एवढंच मला फक्त वाटतं. तुम्ही बघितलात तर आता हे मंदिर आहे, ह्याचा जो समोरचा भाग आहे हा थोडा कर्नाटक किंवा केरळ वगैरे त्या भागात जसा असतो त्या प्रकारे त्यांनी केला आहे. मला एवढंच वाटतं मित्रांनो, मंदिरावर खर्च खूप केला आहे, खूप छान मंदिर बांधलेलं आहे. पण कोकणात जशी मंदिर असावीत जे आपल्याला बघायला आवडतात त्याप्रमाणे त्याचं स्ट्रक्चर असावं. हे पण मंदिर खूप छान आहे. फक्त एवढंच थोडासा केरळ टच वाटतोय. पुढचा जो कळस आहे मंदिराचा तुम्हाला जरा केरळ पद्धत, हा दक्षिण म्हणजे साऊथ सारखं थोडंफार मला वाटलं. रिक्षाचा ऍक्सिडेंट झालाय बघा.
ही पावसची बाजारपेठ. इथे आहे ना उजव्या हाताला वडापाव खूप सुंदर मिळतो. मागच्या वेळेला आम्ही आलो त्यावेळेला खाल्ला होता. हा पावसचा बस स्टँड आहे. गाव छोटा आहे त्या मानाने बस स्टँड पण छोटाच आहे. आता आपल्याला इथून लेफ्ट घ्यायचा आहे. श्री स्वामी स्वरूपानंद यांचा मठ आहे, तिकडे आपण चाललो आता. मठाकडे जाताना ना वाटेत एक जागृत श्री गणेश मंदिर लागतं. खूप सुंदर मंदिर आहे बघा, खूप छान मंदिर. आतमध्ये शिरल्यावर साधारणतः एक पाच दहा मिनिटात आपण मंदिरापर्यंत पोहोचतो, म्हणजे मठापर्यंत पोहोचतो. मित्रांनो पावसला पोहोचलोय. वाटेत येता येता आहे ना बहिणीचं घर लागलं. येताना माझा भाचूड आहे, त्याला घेऊन आलोय. तर दक्ष आलाय बरोबर, मागच्या आंब्याच्या ब्लॉगमध्ये बघितला होता, तर त्याला पण घेऊन आलो. सुट्टी आहे आता आज आंबेडकर जयंती असल्यामुळे, आणि जोडून सुट्ट्या आल्या. तिथे पण भयानक गर्दी आहे. आम्ही लांब गाडी लावले बघा, पार्किंग वगैरे सगळं पॅक आहे. काय रे केतन, काय आहे?
करवंद.
मित्रांनो बघा, कोकणात ह्या सीझनमध्ये फिरण्याचा खूप फायदा आहे, आपल्याला रानमेवा खायला मिळतो. केतन काय करवंद आहेत ना, बघू दाखव.
करवंद आहे
हा रे कच्ची आहेत पण, पण मजा असते ना असं करवंद काढायची आणि खायची.
एकदम भारी.
आणि आता जांभळं वगैरे पण हळूहळू होतील.
हा.
कोकणामध्ये फिरताना तुम्हाला तोरणं खायला मिळतील, जांभळं खायला मिळतील, करवंद, कैऱ्या, आणि अजून थोडं आता आंबे पण सुरुवात झाली, पिकायला सुरुवात झालेली आहे. तर या कोकणात फिरा, या सीझनमध्ये खूप मजा आहे. मठाच्या बाहेर या साईडला पार्किंग आहे आणि बघा सगळं पॅक आहे. या बाजूला इकडे आंबे विक्रेते आहेत. आंब्याचा सीझन चालू आहे, भरपूर आंबे खायला मिळणार आहेत. हे बघा, हे पार्किंग सगळं पॅक आहे. परमहंस स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर पावस. सचिन, तुला माहिती आहे ते गुरुद्वारा वगैरे मोठे मोठे असतात ना, तिथे पाय धुवायला वगैरे सोय असते, व्यवस्था असते, माहिती आहे ना?
नाही ना.
तसं इथे आहे बघ.
मित्रांनो, आपण आलोय पावसमध्ये आणि इथे मठामध्ये प्रसाद असतो बघा. जर दुपारी तुम्ही येत असाल तर खिचडीचा प्रसाद आहे. इथे आम्ही बसलोय. दक्ष, प्रसाद कसा आहे?
छान आहे.
नाही, प्रसाद छानच असतो. कुठलाही प्रसाद असू दे देवाचा, तो खूप सुंदरच असतो. काय केतन? सचिन, कसा आहे पण?
खूप छान.
खूप चांगला आहे ना. आणि मठाच्या या आवारामध्ये आहे ना चहा, कॉफी, त्याच्यानंतर आपलं कोकम सरबत, कैरी पण, मँगो ज्यूस, हे अरे दहा रुपये फक्त आहे ना.
अल्प दरात. दहा रुपये.
हे सगळ्या गोष्टी दहा रुपयामध्ये ठेवलेल्या आहेत. मित्रांनो, दर्शन एकदम मस्त झालं. पुढच्या ठिकाणावर निघालोय.
हो.
एवढी स्वच्छता होती ना मठामध्ये, खूप स्वच्छता होती, सगळं एकदम नियोजनबद्ध होतं. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे राहण्याची व्यवस्था आहे, ती मोफत आहे. तर तुम्ही जर येत असाल तर इथे राहण्याची व्यवस्था तुमची मोफत होऊ शकते. Daksh, bye bye,
like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
thank you, bye bye. मित्रांनो, आपण आता परत आलोय ratnagiri मध्ये. आता आपल्याला जायचं आहे ganpatipule ला. तर आपण चाललोय आठवडा बाजारमध्ये आणि तिथून आपल्याला राईड घ्यायचा आहे. आज जाताना आपल्याला आहे ना मस्त मस्त नजारे बघायला भेटणार आहेत. मित्रांनो, ganpatipule ला निघालो होतो आणि वाटेमध्ये नेवरेचा ब्रिज लागलाय. तर सिनेरी बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे, खूप मस्त नजारा आहे. खरं सांगायचं ना तर हा नजारा डोळ्यासमोरनं जात नाही आणि इथनं अजिबात हलावं असं वाटत नाही, पण आपल्याला पुढे जायचं आहे. तर बघा मस्त एकदम बोटी वगैरे लागल्यात, निळं निळं एकदम पाणी आहे आणि हा नजारा सोडून आपल्याला पुढे जायला लागतंय. पण ठीक आहे, आपल्याला अजून पुढे चांगले चांगले नजारे मिळतील बघायला, तर आपण पुढे होऊया. किती वाजले?
पाचचा ठोका आहे.
<laughs> पाच वाजायचे अजून, पण तुला चहाची तलप आलेली आहे.
चहाची तलब.
<laughs> मित्रांनो, पावणे पाच वाजलेत आणि आम्ही आलोय ganpatipule ला. तुफान गर्दी आहे, भरपूर सुट्ट्या चालू आहेत मुलांच्या वगैरे. संस्थान श्रीदेव ganpatipule. हो हो हो, अरे रे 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 रे, त्या बाईकवाल्यांना पाडलं असतं आता.
तू इकडं हो, तिकडं हो, नाही तर आपल्याला पण.
होय होय, आपल्याला पण नेल भरोसा नाही. गर्दी भरपूर आहे, पार्किंग पण एकदम मुश्किलीने मिळालं.
मला वाटतं काय माहिती आहे केतन, ही दर्शनाची रांग नाही आहे, हे सगळेजण समुद्रावर आहेत, आहे की नाही?
बरोबर. हो, पण वाटते आतमध्ये रांग दिसते.
बघूया बघूया, आलोय तर दर्शन घ्यायचं आहे की नाही.
हो,
बघा समोर मंदिर दिसतंय आपल्याला, बघूया आता चप्पल कुठे काढता येतात. आणि त्या साईडला मला वाटतं दर्शन रांग आहे आणि या बाजूला इकडे beach वर जाण्यासाठी वाट आहे. ऊन भरपूर असल्यामुळे हे ग्रीन नेट लावलं आहे मस्तपैकी, त्यामुळे सावलीने दिलासा मिळतोय. मंगलमूर्ती माझे आई मजला ठाव द्यावा पायी. मित्रांनो, हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. इथे बाहेर उंदीर मामा आहे बघा, आणि या साईडला दोन्ही बाजूला हत्ती आहेत. फायनली दर्शन झालंय, खूप सुंदर दर्शन झालं अगदी पाच मिनिटात. म्हणजे आतापर्यंत एवढा वेळा आलो तर दर्शन पटकन झालं नव्हतं, आज एकदम लवकर दर्शन झालं, पटकन दर्शन झालं. ऊन भरपूर लागत असल्यामुळे इथे पण ग्रीन मॅट घातलंय, तर सावली आहे त्यामुळे लोकांना निवांत असं म्हणजे बसता येते, फोटो वगैरे काढता येतात. मंदिर परिसर तुम्ही बघू शकता. इकडे समुद्र आहे, आपण पण जाऊया. काय सचिन, दर्शन कसं आलं?
तर नाही. खूप छान.
मस्त वाटलं की नाही? पण म्हणजे एवढ्यांदा आपण आलो असेल पण आतापर्यंत एवढं फास्ट दर्शन झालं नव्हतं, आहे की नाही?
हो हो. पहिल्यांदा झालं. दोन सेकंदात
बाहेर गाड्या बघून टेन्शन आलं होतं की एवढ्या गाड्या होत्या, म्हटलं दर्शन मिळणार नाही.
मिळालं.
पण काय झालं माहिती आहे का, आपला हा जो गणपतीपुळ्याचा किनारा आहे ना, हा आता गोव्यासारखा झाला. लोक इथं दर्शन कमी आणि एन्जॉय करायसाठी खूप येतात.
एन्जॉय करणार जास्त आहे.
तर इथे गर्दी नाही आहे, पण beach वरती मात्र तुफान गर्दी आहे.
बरोबर.
गणपतीपुळेमध्ये अजून एक स्पॉट आहे, तर magic garden म्हणून आहे. तर आता आम्ही तिकडे चाललोय. फुल मजा येणार आहे, फुल मजा येणार आहे. बघूया काय आहे magic garden. गणपतीपुळ्यामध्ये आल्यावर magic garden नावाची एक सुंदर गोष्ट आहे, आतमध्ये जाऊन बघूया. तुम्हाला साधारण एंट्री बघितल्यावर लक्षात आलं काहीतरी भन्नाट गोष्ट असणार आहे. खूप सुंदर जागा आहे, मी मागच्या वेळेला आलो होतो. तर इथे आतमध्ये आलो आणि सुंदर गार्डन आहे बघा. या बाजूला इकडे इन्फिनिटी हॉल आहे, त्याच्यामध्ये मिरर्स वगैरे आहे, मिरर मेज वगैरे त्या टाईपमध्ये प्रकार आहे, आहे की ना? म्हणजे भुलभुलैयासारखा प्रकार आहे की नाही केतन? म्हणजे आतमधल्या आतमध्ये फिरायला होतं आहे की नाही?
जाग्यावर चकवा लागतो, चकवा.
चकवा चकवा तसं आहे काहीसं. इथे मोर आहे समोर, खूप सुंदर बनवलं आहे. या बाजूला इकडे डायनोसर आहे, डायनोसर. त्या बाजूला पलीकडे आपण जाऊया, तिकडे फुलपाखरू आहे बघा. आणि इकडे बेडूक आहे मोठाच्या मोठा. काय डराव डराव, वा वा वा, खूप सुंदर खूप सुंदर. तू लेट आलास, कसा अनुभव होता?
खूप छान.
भारी होता की नाही? <laughs> म्हणजे होता
मला इंद्रप्रस्थ आठवलं पांडवांचं.
होय ना. हा बघा डायनोसर आहे इथे, आणि या बाजूला पाणी पडतंय, मस्तपैकी वॉटरफॉल आहे. या बाजूला आहे ना बटरफ्लाय केलंय बघा मोठ्याच्या मोठं. इथे तुम्ही फोटोज वगैरे काढू शकता, मस्तपैकी छान स्पॉट केलाय बघा. हे आपण फुल्ली गोळा खेळायचो ना शाळेमध्ये, तशा प्रकारचा हा गेम आहे. तर तुम्ही हे पण इथे खेळू शकता. आणि बघा एकदम भारी आहे. वा वा वा, खरंच खूप सुंदर. केतनला गर्लफ्रेंड पाहिजे होती, मिळाली. केतन <laughs> गिबलीवाली गर्लफ्रेंड काय रे. सेल्फी पॉईंट आहे एलिफंट बरोबर, इथे मॅजिक शो होणार आहे.
सर, आपने कभी झूठ बोला है?
और अभी सच बोलेंगे या झूठ?
सच बोलेंगे.
ये बॉल है, इसका लड्डू बनेगा तो खाएंगे.
नहीं, मैं मीठा ज्यादा नहीं खाता.
ठीक है, मैं खा मैं मैं खाऊंगा. पहले सर बघा जरा, बॉल आहे का लाडू आहे? बॉल आहे दादा, बघा सर, फाडू नका लेकिन. Thank you sir. देखो सर, कैसे कपड़े का बॉल है साहब. देखो माझी सर, अभी सच बोलेंगे ना साहब?
यस.
अभी आप कहाँ से आए?
देवरुख.
देखो कितना झूठ बोलता है यार. चेयर से उठकर इधर आया, बोलता देवरुख से आया. ये बॉल दीदी आप लोगों को सर दिखा कर इसको इधर हम बैग में बंद करेगा. एक दो तीन, जोर से सर, ये बैग है इसके ऊपर.
हाँ. हाँ.
ताली बजाइए सर, टाळ्या वाजवा. Thank you sir.
मित्रांनो, हा सेल्फी पॉइंट आहे, बघू शकता सगळ्या बाजूला मिरर आहेत. एक नंबर केला एकदम खतरनाक. केतन कसं वाटतंय पण ह्या गार्डन मध्ये येऊन लहान झाल्यासारखं वाटतंय की नाही?
मस्त, लहान लहान झाल्यासारखं वाटलं.
एक नंबर, एक नंबर वाटतंय. मस्त एन्जॉय केला एकदम. दीडशे रुपये तिकीट होतं प्रत्येकाचं आणि पन्नास रुपये फोटोग्राफीचं तिकीट होतं. तर खूप मजा आली, पैसा वसूल शो आहे एकदम. अजून एक दोन शो होते, आम्ही बघितले नाहीत कारण आम्हाला पुढे जायचं होतं. आणि मागच्या वेळेला आम्ही आलो होतो त्यावेळेला मॅजिक गार्डनमध्ये हे शो बघितले होते. तर खूप मस्त आहे. तुम्ही गणपतीपुळ्यात जर आलात तर मॅजिक गार्डनला नक्की भेट द्या.